Good morning student, welcome to my channel ICIC coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, how to speak in English, इंग्लिशमध्ये कसं बोलावं हे मी आपणास शिकवत आहे. यासाठी आपणास मी लहान लहान वाक्य देत आहे, त्या वाक्याची आपण चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. आजचं पहिलं सेंटेन्स आहे I am in bed. I am in bed. I am in bed. मी बिछाण्यात आहे. मी बिछाण्यात आहे. Second sentence, you are with teacher. We are with teacher. आम्ही शिक्षकासोबत आहोत. आम्ही आहोत. Number third, we are singer. We are singer. आम्ही गायक आहोत. आम्ही गायक आहोत. हे बघा, हे टू बीच्या रूपापासून बनणारे हे वाक्य आहेत. इथं ॲमचा यूज केला आपण, इथं आरचा केला आणि इथं आरचा सुद्धा केलेला आहे. त्याच्यानंतर ripe mangoes. Ripe mangoes are delicious. Ripe mangoes are delicious. पिकलेली आंबे गोड असतात. पिकलेली आंबे गोड किंवा स्वादिष्ट असतात. स्वादिष्ट असतात. Number fifth, he is in England. He is in England. He is in England. तो इंग्लंडमध्ये आहे. तो इंग्लंडमध्ये आहे.
She is an ugly girl. She is an ugly girl. ती कुरूप मुलगी आहे. ती कुरूप मुलगी आहे. 7. They are men. They are men. ती माणसे आहेत. ते माणसे आहेत. Marathi is a difficult language. Is a DI difficult language. Marathi भाषा अवघड आहे. मराठी भाषा अवघड आहे. A man is a mortal. A man is mortal. माणूस नश्वर आहे. माणूस नश्वर आहे. नश्वर आहे म्हणजे तो नष्ट होणार आहे, म्हणजे जन्माला आला तो मृत्यू पावणार आहे. You are fool. You are fool. तू मूर्ख आहेस. तू मूर्ख आहेस. तर या वाक्याची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. I am in bed. मी बिछाण्यात आहे. We are with teachers. आम्ही शिक्षकांसोबत आहोत. We are singers. आम्ही गायक आहोत. Ripe mangoes are delicious. पिकलेले आंबे स्वादिष्ट असतात. He is in England. तो इंग्लंडमध्ये आहे. She is an ugly girl. ती कुरूप मुलगी आहे. They are men. ते माणसे आहेत. Marathi is a difficult language. Marathi भाषा अवघड आहे. A man is mortal. Man is mortal. मानव हा माणूस नश्वर आहे. You are fool. तू मूर्ख आहेस. ह्या वाक्याची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा आणि हा जो क्लास आहे तर तो शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. Thanks for watching.